नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा विद्याला मुलाकडचे बघायला येणार होते. ती खूप घाबरली होती, परंतु सर्व काही ठीक दिसत होतं. आज तिच्या धाकट्या बहिणीने तिचा हलकासा मेकअप पण केला होता. ती इतकी वाईट नव्हती, ती एक चांगली दिसणारी मुलगी होती. ती फार सुंदर नव्हती, पण असं पण नव्हतं तिला कोणी नाकारून जाऊ शकतं. पण पोरांच्या मागण्या खूप विचित्र होत होत्या. आज जेव्हा मुलगा तिला पाहायला आला तेव्हा एक मुलगा, दोन महिला आणि एक पुरुष होता. मुलाचे आई वडील आणि मोठी बहीण पण आली होती. ती विद्याकडे अतिशय तिरकस नजरेने बघत होती. परंतु आज या लोकांनी जे काही केलं याची विद्याने कल्पनाही केली नव्हती. विद्याने खाण्याच्या पदार्थांसह चहा टेबलवर ठेवला. याशिवाय खायच्या वस्तू पण होत्या. पकोडे, नूडल्स, बिस्किटे, समोसे वगैरे होते. विद्याने सर्व वस्तू ताटात ठेवल्या. दोन्ही बायकांच्या नजरा विद्यावर टिकून होत्या. त्यांचे असे पाहणे तिला अस्वस्थ करत होते. दोन्ही बायकांनी ताट पकडून नूडल्स खायला सुरुवात केली. विद्याने एक कपमध्ये चहा ओतून त्यांच्या समोर ठेवला. ती विद्याला तिच्या अभ्यासाबद्दल विचारू लागली. ती विचारू लागली की विद्याला कौटुंबिक गोष्टींची माहिती पण आहे का, का नुसतं तिने डिग्री घेतली आहे. विद्याने MBA केलं होतं. ती म्हणाली की मला स्वयंपाक पण खूप चांगला करता येतो. ती बाई म्हणाली, असं कर, तू इथे ये आणि आम्हाला चालून दाखव. हे ऐकून विद्याला खूप विचित्र वाटलं. ती त्या बाईकडे आश्चर्याने पाहू लागली. तेव्हा तिची मुलगी हसायला लागली. ती म्हणाली, नाही, खरं तर तू चहा घेऊन आली होतीस तेव्हा आम्हाला तुझ्या चालण्यात काही फरक आहे असे आम्हाला वाटले. हे ऐकून विद्याची आई म्हणाली, नाही, असं काही नाही, माझी मुलगी उत्तम प्रकारे चालते. तुम्ही कोणत्या प्रकारच्या गोष्टी बोलत आहात? कदाचित माझ्या आईच्या बोलण्यावर त्यांचा विश्वास बसला नव्हता. ती म्हणाली, हे बघ ताई, आम्हाला आमच्या मुलाचे लग्न करायचे आहे. काय माहीत लग्नानंतर आमच्या समोर हे रहस्य उलगडले. मुलगी लंगडी आहे किंवा ती पोलिओची रुग्ण तर नव्हती. हे बघा, नंतर काही होऊ शकत नाही, म्हणूनच आम्ही नीट विचार करूनच हे नातं निश्चित करणार आहोत. तुमच्या मुलीत काही कमतरता नसेल तर तुमचा आक्षेप नसायला हवा. विद्याच्या आईने तिच्या मुलीकडे एक नजर टाकली आणि तिला चालत येण्याचा इशारा केला. ती उठून उभी राहिली, पण ती खूप घाबरली होती. तिला स्वतःचा तमाशा दाखवल्यासारखं वाटायला लागलं होतं. तिने उठून 10 पावलं चालून दाखवले. तेव्हा ती स्त्री म्हणाली, नाही, ड्रॉइंग रूमच्या दिशेने चालत जा आणि तिथून आमच्याकडे ये, म्हणजे आम्हाला नीट कळेल. विद्याला असे वाटले की कोणीतरी तिचा अपमान केला आहे. तिला वाटत होतं हे लग्न नाही तर कुठेतरी सौदेबाजी केली जात आहे किंवा काहीतरी विकत घेतले जात आहे. ज्यात पाहिलं जात आहे त्यात काही दोष तर नाही ना. ती ड्रॉइंग रूमच्या दारात जाऊन उभी राहिली आणि तिथून पाहुण्यांकडे चालत आली. तेव्हा ती स्त्री म्हणाली, हो ठीक आहे, कदाचित आम्हाला शंका आली होती, परंतु चांगली गोष्ट आहे तुमची मुलगी लंगडून चालत नाही.
विद्याच्या आईचे मन खूप दुःखी झाले होते. खाऊन पिऊन ते लोक परत गेले होते. 2 दिवसांनी त्या लोकांनी असे सांगून नकार दिला की तुमच्या मुलीला चहा कसा द्यावा हे देखील कळत नाही. तिने चहाचे कप पाहुण्यांच्या हातात द्यायला हवे होते, पण तिने चहाचे कप टेबलवर ठेवले होते. आम्हाला वाटत नाही की या मुलीला शिष्टाचार माहिती आहे. तिला आमच्या घरात जुळवून घेता येणार नाही. विद्याला पाहायला आलेले हे 11वे नाते होते ज्यांनी तिला छोट्याशा मुद्द्यावरून नाकारले होते. खरं सांगायचं तर यामागे काही विशेष कारण नव्हते. ना ती काळी होती, ना तिची नाक डोळे वाईट होते, ना तिची उंची कमी होती, ना ती लठ्ठू होती. पण मला कळत नाही की पाहुणे तिला छोट्या छोट्या गोष्टींवर का नाकारायचे. कधी कधी मुलगी पाहायला आलेली माणसं तिला पाहताच एकमेकांच्या कानात कुजबुजायला लागायचे आणि काही जण तिला पाहताच तिच्या दोष शोधू लागायचे की तिला येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार कसा करावा हेच कळत नाही. तिला समजत नव्हतं का हा कोणत्या प्रकारचा पाहुणचार आहे जो तिला कसा करावा हे समजत नाही. ती सगळी तयारी करून टेबल सजवायची. पुढच्या वेळी विद्याने भेटायला आलेल्या नातेवाईकांसोबत असेच केले. तिने चहाच्या कपात चहा ओतला आणि पाहुण्यांच्या हातात दिला. ते पाहून म्हणू लागले की आता आम्ही जेवत आहोत, आम्ही ताट आमच्या हातात धरू की चहा घेऊ? मग चहा ठेव टेबलावर. विद्याला आता मानसिक त्रास होत होता. कधी कोणी म्हणतो की हिची चाल बरोबर नाही, कधी कधी कोणी म्हणत की ती बोलताना अडखळते. तिला अडखळत बोलण्याचा त्रास तर होत असेल का? हे कोणालाच का समजले नाही की जेव्हा जेव्हा तिच्यासाठी कोणतेही नाते येते तेव्हा ती नक्कीच काहीशी घाबरलेली असते आणि जर तिच्या अस्वस्थतेमुळे ती बोलताना संकोच करत असेल तर त्या मुलीची परिस्थिती समोरचा व्यक्ती ती व्यक्तीने समजून घेतली पाहिजे, ना तिच्यात कमतरता म्हणून सर्वांसमोर मांडली पाहिजे. काही लोकांचा असाही आक्षेप होता की मुलगी जास्त शिकलेली का आहे, कारण सुशिक्षित मुली आपल्या पतीकडे शिक्षणाबद्दल बडाई मारत असतात. आणि काही लोकांचा असा आक्षेप होता की एवढा अभ्यास करूनही तिला नोकरी का मिळाली नाही. एकदा विद्याची आई म्हणू लागली की विद्या, तू बँकेत नोकरी कर, कारण नोकरी करणाऱ्या मुलीचं लग्न खूप लवकर जमते असे मी ऐकले आहे. विद्याला बँकेत काम करून आता 1 वर्ष पूर्ण झालं होतं. मात्र या दरम्यान आलेल्या नातेवाईकांना नोकरी करणारी मुलगी नको असा आक्षेप घेतला. जर तुमच्या मुलीने नोकरी केली नसती तर त्यावर आमचा काही आक्षेप नव्हता. विद्याच्या आईने सांगितले की लग्नानंतर नोकरी करणार नसल्याचे सांगितले तर ते म्हणू लागले की ज्या मुलींना नोकरी करण्याची सवय असते त्या मुली कधीच घर टिकून राहत नाहीत, त्यांना फक्त पैसे कमावण्याचे व्यसन लागलेले असते.
म्हणूनच पतीच्या तुटपुंज्या पगारावर ती कधीच घरात टिकत नाही. त्या स्वतःच्या गरजा पूर्ण करतात आणि त्यांच्या पतीशी उलट बोलतात. स्वतःच्या पैशाबद्दल बडाई मारतात की आम्ही ते स्वतः कमवू शकतो. या समाजाची एकच भूमिका नव्हती. तिने नोकरी केली नव्हती तर सगळे म्हणायचे, एवढा अभ्यास करून तिचा काय उपयोग, तुमची मुलगी चार पैसेही कमवू शकत नाही. तुमच्या मुलीवर आमचा आक्षेप नाही, पण ती नोकरी करत असती तर बरे झाले असते. आम्हाला अशी मुलगी नको आहे जी एवढा अभ्यास करूनही घरात पाय रोवून बसली आहे. तिने काम करायला सुरुवात केली तेव्हाही सर्वांचा आक्षेप होता. हा क्रम गेली 4 वर्षे सुरू होता. विद्याची धाकटी बहीण रुणाईने सुद्धा 4 वर्षाचे इंजिनिअरिंग पूर्ण केले होते. विद्याच्या आईला वाटत होते विद्याचे शिक्षण पूर्ण होताच तिचे लग्न निश्चित होईल, तिचे लग्न पण होईल. पण इथे नातेवाईकांचे म्हणणे अनोखे होते. आता सर्वांसमोर नटून थटून सजून बसून विद्या आता खूप थकली होती. आता कोणतेही लग्नासाठी नाते समोर आले तेव्हा ती मानसिक त्रासात अडकून पडायची. तिला समजत नव्हते कोणते कपडे घालावे. माहीत नाही उद्या कोणी असते तर मला म्हणणार नाही की तू काळा सूट का घातला आणि निळा नाही. तिने केसांची वेणी घालायला सुरुवात केली तेव्हा तिला समजत नव्हतं की केसांची वेणी घालायची की केस मोकळे ठेवावे. माहीत नाही मोकळे केस सोडले तर येणाऱ्या पाहुण्यांचा तिच्या बांधलेल्या किंवा मोकळ्या केसांवर काही आक्षेप असेल तर हे पण माहीत नाही. पण त्या दिवशी काय घडेल याची कल्पनाही ती करू शकत नव्हती. तिला पाहायला 2 स्त्रिया आल्या होत्या. टेबल सजवला होता. त्यांनी ते अगदी व्यवस्थित स्वच्छ केले होते. त्या स्त्रियांनी सर्व काही खाल्ले. बराच वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करत होत्या. तिच्या आईने विद्याला आता तिच्या खोलीत जाण्याचा इशारा केला. विद्या उठून तिच्या खोलीत गेली. काही वेळाने त्या स्त्रियांनी सांगितले, आम्हाला तुमच्या मुलीची खोली बघायची आहे. तिच्या आईने सांगितले, हो पाहू शकता. त्या स्त्रिया देखील खोलीत आल्या तेव्हा विद्याची धाकटी बहीण तिथे हजर होती. दोन्ही स्त्रिया विद्याला सोडून रुणाकडे पाहू लागल्या. रुणाला सुद्धा हे समजत नव्हते की जर त्या स्त्रिया आपल्या मोठ्या बहिणीसोबत नातं निश्चित करण्यासाठी आल्या असतील तर या दोन स्त्रिया तिच्याकडे का पाहत होत्या. त्या अतिशय विचित्र आणि निर्लज्ज स्त्रिया होत्या. विद्यासमोर त्या तिच्या आईला सांगत होत्या, आम्हाला तुमची मोठी मुलगी इतकी आवडत नाही. धाकटी मुलगी खूप सुंदर आहे. तुमच्या मोठ्या मुलीचे वय पण आता जास्त दिसत आहे. तुमची इच्छा असेल तर आम्ही तुमच्या धाकट्या मुलीचे नाते मागू शकतो का? आम्हाला तुमची मोठी मुलगी आवडली नाही. विद्या स्वतःला शोपीस समजू लागली होती. तिला असं वाटत होतं की ती मुलगी बसून दुकानातल्या डेकोरेशनच पीस आहे असं तिला वाटत होतं. आम्हाला ते आवडत नाही, आम्हाला दुसरा दुसरी द्या. ऋणालाही हे सर्व आवडले नाही. मात्र विद्याच्या आईने त्या स्त्रियांना खोलीबाहेर घेऊन गेली. काही वेळाने त्या स्त्रिया निघून गेल्या. यावेळी विद्याच्या आईने पाहुण्यांना नकार दिला होता. त्या म्हणाल्या की मी विद्यासाठी आलेले नाते ऋणासोबत आगामी कधीच स्वीकारू शकत नाही. माझी मुलगी आधीच या गोष्टींची शिकार होत आहे. जरी तिच्यात कोणतीही कमतरता नसली तरी ती सुंदर आहे, गोड आहे, तिला राहायचं कसं ते पण समजते. घरातील प्रत्येक कामात ती पारंगत होती. माहीत नाही या लोकांना काय हवे होते. विद्याने आरशासमोर तिचा चेहरा पाहिल्यावर तिला खरंच ती म्हातारी वाटू लागली. तिला असे वाटत होते वेळे अगोदर तिचा चेहरा उदास झाला आहे. गेल्या 6 वर्षापासून ती या संकटातून जात होती. आता जेव्हा जेव्हा तिला समजत होतं तिला पाहायला मुलगा येणार आहे तेव्हा तिला डोकेदुखी होऊ लागते आणि तिचे हृदय जोरात धडधडू लागायचे. काहीतरी गडबड होईल याची भीती तिला लागलेली असायची आणि एक विचित्र दुःखाची भावना तिच्या मनात येऊ लागली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून असे वाटत होते ती अस्वस्थ होत आहे. कधी कधी ती डिप्रेशनच्या गोळ्या घेत असे, पण तिला पाहायला जेव्हा ते लोक यायचे तेव्हा ती टेन्शनमध्ये येत असे. माहीत नाही आता हे लोक आपल्याला काय दोष शोधतील या विचाराने ती खूप घाबरून जायची. पण आता तिच्यासाठी येणारी नाते तिला कमी आणि तिच्या धाकट्या बहिणीला ऋणाला जास्त पसंत करू लागले. परंतु विद्याच्या आईचे म्हणणे होते जोपर्यंत विद्याचे लग्न होत नाही तोपर्यंत त्या ऋणाचे लग्न करणार नाही. यावर तिची आई ठाम होती. आपल्या बहिणीचे आयुष्य आपल्यामुळे बर्बाद होईल असे विद्याला वाटू लागले. आता जेव्हा जेव्हा तिच्यासाठी नातेसंबंध आले तेव्हा ती तिच्या आईला स्पष्टपणे नकार द्यायची की ती त्यांच्यासमोर बसणार नाही. आता तरी ती लोकांसमोर बसायची तेव्हा ती निराशेने बोटे मोडायला लागायची. ती व्यवस्थित त्यांच्या बोलण्याला प्रतिसादही देत नव्हती. तिची फक्त एवढी इच्छा असायची की ते लोक लवकरात लवकर इथून निघून जावेत. ती पुन्हा पुन्हा कपाळावरून येणारा घाम साफ करू लागली. असे वाटायचे जणू काही ती कठीण परीक्षेत अडकली आहे. आता विद्याला रात्री झोप येत नव्हती म्हणून तिने झोपेच्या गोळ्या आणि डिप्रेशनच्या गोळ्या घेण्यास सुरुवात केली. आता त्यांच्या चेहऱ्याचा रंग फिक्का पडू लागला होता. एकेकाळी लोकांनी ऋणासमोर विद्याला नाकारले होते याचे ऋणालाही वाईट वाटलं, पण ती विद्यासमोर व्यक्त करत नव्हती. ती तिला वारंवार म्हणत होती, दीदी तू का काळजी करतेस? जे आपल्या नशिबात लिहिलेलं आहे तिथे आपले लग्न नक्कीच होईल. विद्या म्हणू लागली की कधी कधी मला वाटतं माझ्यामुळे तुझं आयुष्यही उद्ध्वस्त होईल. मला नाही वाटत माझं लग्न होईल. वयाच्या 21व्या वर्षापासून आई माझ्यासाठी नातेसंबंध पाहत आहे, पण मी आता 27 वर्षाची झाले आहे. गेली 6 वर्षे मी ही परीक्षा देऊन कंटाळले आहे. मला नाही माहीत माझ्या नशिबात लग्न लिहिलं असेल असे मला वाटत नाही. एकदा विद्यासाठी नाते आले तेव्हा त्यांनी सांगितले की तुमच्या मुलीचे वय खूप वाढले आहे, त्यामुळे मी माझ्या लहान मुलासोबत तिचे लग्न निश्चित करू शकत नाही. परंतु हो, काही महिन्यांपूर्वी माझ्या मोठ्या मुलाची पत्नी वारली होती. त्याला फक्त 2 मुलं आहेत. तुम्हाला काही हरकत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न माझ्या मोठ्या मुलाशी करा. हे ऐकून विद्या तिथे बसू शकली नाही. लगेच उठून ती रूममध्ये आली आणि रडायला लागली. कारण आता विद्यासाठी येणारी नाती दुसऱ्या लग्नाची येत होती, ज्यांच्या पत्नी वारल्या होत्या आणि ते पण तरुण नव्हते. ते सुमारे 40-45 वर्षांची माणसं होते. विद्याने गरजेपेक्षा जास्त झोपेच्या गोळ्या घ्यायला सुरुवात केली होती. तिने लग्नासाठी येणारे नाते नाकारले होते. ती तिच्या आयुष्यात पूर्णपणे उदास झाली होती. रुणाने तिला सांगितले की दीदी, तू असं का करत नाही, तू नोकरी कर म्हणजे तुझे मन त्यात रमेल. कारण तिने नोकरी सोडली होती. पण विद्याचं मन थांबल्यासारखं वाटत होतं. तिची विचार करण्याची आणि समजून घेण्याची सर्व शक्तीच संपून गेली होती. किंवा असेही असू शकते, समाजाचे हे रूप पाहून तिला असे वाटले की आपण MBA अजिबात केले नाही. जगातील सर्व कमतरता फक्त तिच्यातच आहे. ती कुरूप आणि वयाने मोठी आहे. कोणाला आवडेल असे काही तिचे काय नाहीच. ती न्यूनगंडाची शिकार झाली होती. ती खूप अस्वस्थ राहत होती. तिने लोकांना भेटणे, बोलणे देखील बंद केले होते. तिने लग्न आणि फंक्शनला जाणंही सोडलं होतं. कारण ती कुठेही गेली तरी सगळे तिच्या आईला विचारायचे, वहिनी, तुम्ही अजून विद्याचे लग्न का केलं नाही? तिच्या वयाच्या सर्व मुलींची लग्न झालेत. किती दिवस मुलीला घरी ठेवायचं आहे तुम्हाला? विद्याची आई कसे उत्तर देणार की त्या गेली 6 वर्षे हा प्रयत्न करत होते आणि त्यामुळेच विद्या आता कुठेच लग्न समारंभात जात नव्हती. ती तिच्या घरात बंदिस्त राहिली आणि बहुतेक वेळ तिच्या खोलीत राहायची. जेव्हाही कोणताही पाहुणा घरी यायचा तेव्हा ती त्यांच्यासमोर बसायला तिला भीती वाटू लागली. विद्याच्या आई-बाबांना तिची काळजी वाटू लागली की नेमकी तिला काय झालंय. तिला लोकांची भीती वाटू लागली. पण तिने जे काही केलं ते पाहून तिच्या पालकांचे हृदय हादरून गेले. त्या दिवशी आलेले मुलांकडचे लोक विद्याच्या तोंडावर तिला खूप काही बोलून गेले आणि विद्याच्या मनात त्याच गोष्टी चालू होत्या की मुलीने चहाचा कप नीट धरला नव्हता, तिने हे केलं नाही, तिने ते केले नाही. यावेळी जेव्हा मुलाकडचे लोक तिला पाहण्यासाठी आले असता ते बसताच विद्या त्यांच्या जवळ गेली. त्यांच्या पायातील सँडल काढून तिने बाजूला ठेवले. हे पाहून तिला खूप आश्चर्य वाटले. नंतर चहाचा कप तिने त्यांच्या हातात दिला. तिने ताटात नूडल्स आणि पकोडे वगैरे ठेवले आणि त्या लोकांनी चमच्याने नूडल्स खायला सुरुवात केली. त्या मुलासोबत आलेली स्त्री विद्याकडे आश्चर्याने बघत होती. हे सर्व पाहून ती स्त्री घाबरली. ती म्हणाली, तुमची मुलगी मानसिक रुग्ण आहे. ती वेडी आहे का? ती अशी काय कृती करते? विद्या म्हणाली, नाही, मी वेडी नाही, पण इथे येणारे लोक माझ्यावर एकच आक्षेप घेतात की मला आलेल्या लोकांचे स्वागत कसं करायचं ते देखील कळत नाही. म्हणूनच माझी इच्छा होती की तुम्हा लोकांना काही आक्षेप नसावा, कारण मी थकले आहे लोकांना हे सांगून सांगून. तिला तिच्या मनातील दुःख त्या लोकांसमोर उघड करावे लागले. तेव्हा तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. म्हणाली, माझ्या आईचे केस तिच्या वयाच्या अगोदर पांढरे झाले आहेत. विद्या असं म्हणू लागली तेव्हा तिच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले. त्या स्त्रिया तिथून निघून गेल्या आणि त्या म्हणू लागल्या की ही मुलगी वेडी झाली आहे. त्या दिवशी विद्या खूप रडली होती. त्या दिवशी विद्याची आई पण तिच्यासोबत रडत होती. पण त्याच रात्री विद्याने खूप जास्त झोपेच्या गोळ्या घेतल्या, त्यामुळे ती पूर्णपणे बेशुद्ध झाली होती. तिची ढासळलेली प्रकृती तिच्या आईने पाहिल्यावर त्यांनी लगेच तिच्या वडिलांना फोन केला. दोघे पती पत्नी आपल्या मुलीला डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी विद्याला तपासले. विद्याची आई रडत होती. विद्याला यकृतावर त्याचा परिणाम झाला होता. तिचे यकृत धुतले गेले होते. 5 तासांच्या प्रसूतीनंतर ती धोक्याबाहेर आली होती. डॉक्टर तिच्या पालकांकडे संशयाने पाहत होते. त्यांनी विचारले, हे काय आहे? तुमच्या मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला? हे बघा, ही पोलीस केस होती, पण तरीही मी तिच्यावर उपचार सुरू केले. तेव्हा विद्याचे वडील रडत रडत बाहेर गेले. तिची आई सतत रडत होती. डॉक्टर हे पाहून अस्वस्थ झाले होते. ते म्हणाले, तुम्ही मला का सांगत नाहीत? तुमच्या मुलीचे दुसऱ्यावर प्रेम आहे का? तिने तसे केले असेल तर तिचे लग्न तुम्ही त्याच मुलासोबत करायचे असते. अनेकदा आत्महत्येच्या घटनांमध्ये लोकांना वाटते मुलीने आत्महत्या केली असावी, असे प्रत्येकाला वाटते, कारण तिचे आई वडील तिच्या मर्जीनुसार तिचे लग्न करत नाहीत. तेव्हा विद्याची आई म्हणाली, डॉक्टर, असं काही नाही. माझी मुलगी तुम्हाला वाटते तशी अजिबात नाही. ती खूप चांगली आहे. हळूहळू विद्याच्या आईने सर्व काही त्या डॉक्टरांना सांगितले. डॉक्टर शांतपणे विद्याच्या आईचे म्हणणे ऐकत होते. ते म्हणू लागले की माझा एक लहान भाऊ आहे जो मानसशास्त्रज्ञ आहे. मला वाटते की तुम्ही तुमच्या मुलीवर त्यांच्याकडून उपचार करून घ्यावे, कारण सध्या ती डिप्रेशनची रुग्ण बनली आहे आणि ती लोकांना भीत आहे. तिच्या आईने हे सर्व मान्य केले. काही वेळातच विद्या शुद्धीवर आली आणि ती रडत होती. ती म्हणत होती, आई, तू मला का वाचवलेस? माझ्या आयुष्यामुळे ऋणाचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. जोपर्यंत माझे लग्न होत नाही तोपर्यंत तू ऋणाचे लग्न करणार नाहीस. माझ्यामुळे माझी बहीण माझ्या वडिलांच्या दारात बसून राहील हे मला आवडणार नाही. प्लीज आई, तू ऋणाचे लग्न कर आणि मला माझ्या नशिबावर सोड. आई म्हणाली, तुझ्यावर उपचार होतील तेव्हा तू पूर्णपणे बरी होशील. ती म्हणाली, मी बरी होऊ शकत नाही. जरी समजा मी बरी झाले तरी परत लोकांचे बोलणे ऐकून माझी अशीच अवस्था होईल. चांगलं होईल, तुम्ही विसरून जा, माझं लग्न होईल. डॉक्टर बाहेर थांबून सर्व काही ऐकत होते.
काही दिवसांनी डॉक्टर त्यांच्या आईसह त्यांच्या लहान भावाला घेऊन विद्याच्या घरी पोहोचल्या, जो मानसशास्त्रज्ञ होता. हे ऐकून विद्याच्या आईला आश्चर्य वाटले. विद्याही विचार करत होती की एका डॉक्टरांचं नातं तिच्याशी कसं काय येऊ शकतं, पण असं असलं तरी तिला लोकांसमोर बसण्याची भीती वाटत होती. म्हणून ती म्हणाली की ती ड्रॉइंग रूममध्ये कोणाच्याही समोर जाणार नाही. तिला वाटले की ती जाऊन ड्रॉइंग रूममध्ये बसली तर तो मुलगा तिच्याशी लग्न करण्यास नकार देईल. परंतु ना त्या डॉक्टरांनी विद्याला त्यांच्यासमोर बसायला सांगितलं ना तिच्या आईने. ते लोक अगोदरच लग्न फायनल करून निघून गेले होते. अवघ्या 2 महिन्यांनी विद्याचे लग्न डॉक्टर मोहनशी झाले. विद्या खूप घाबरली होती. तिने सार्वजनिक ठिकाणी उठणे बसणे सोडून दिले होते. त्यामुळे तिला वाटले की तिचा नवरा तिला पाहून तिच्या जवळ बसेल तेव्हा तो म्हणेल की तू चांगली दिसत नाहीस, तुझा सूट चांगला नाही, तू मेकअप कसा केला आहेस, तुला चालता येतं का दाखव, तुला कसे चालायचे असते ते माहीत आहे की नाही. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या त्याच्यासोबत पूर्वी घडल्या होत्या, तिच्या मनात घुमत होत्या. मोहनने खोलीचे दार बंद केले तेव्हा विद्याचे हृदय मुठीत आले. जसं जसं मोहन तिच्या दिशेने पाऊल टाकत येत होता, तिने बेडच्या कोपऱ्याला स्पर्श केला. तो येऊन तिच्या समोर बसला. लग्नाचा आनंद चेहऱ्यावर नसलेल्या विद्याकडे तो पाहू लागला. चेहऱ्यावर काही हावभाव असेल तर ते फक्त भीतीचे भीतीचे. तो तिच्या जवळ गेला. त्याने विद्याचा हात धरला आणि तिला विचारलं, काय झालं तुला? मी भूत आहे का बघ, मला घाबरायची काही गरज नाही. ती म्हणाली, मला भीती वाटते की कदाचित मी तुम्हाला वाईट वाटेल. तो म्हणाला, तू वाईट का दिसशील? तू चांगली आहेस, तू तर खूपच सुंदर आहेस, तुझ्यात काय वाईट आहे? मला तुझ्यात काही वाईट दिसले नाही. विद्या म्हणाली, मला ना पाहता तुम्हाला मी कशी काय आवडले? तेव्हा मोहन म्हणू लागला, आईने सांगितले होतं की तू खूप चांगली आहेस आणि माझ्या भावानेही सांगितलं होतं. माझा भाऊ म्हणाला, मग पुरे झालं. विद्या म्हणू लागली की तुझ्या आईने मला पाहिलेलंही नाही. मोहन म्हणाला, दादाने तिला फोटो दाखवला होता, मी पण तुझा फोटो बघितला होता, तुला पाहताच मला तू आवडलीस. अशा रीतीने मोहनने हळूच तिच्याशी बोलायला सुरुवात केली आणि तिला विश्वास देत होता. यात तिची काही चूक नाही. मित्रांनो, उणीवा आपल्या नजरेत असतात. जे चांगल्या माणसांमध्ये 100 उणीवा कशा शोधायच्या हे त्यांना कळतं. मी डॉक्टर आहे पण नातं पाहायला आलेले माझ्यात निरीक्षण करून शंभर शंभर उणीवा शोधत होती. आता मी तुला काय सांगू? तो तिला खऱ्या खोट्या गोष्टी सांगू लागला. तो विद्याला सांगत होता, यात विद्याची काहीही चूक नाही, हे पाहणाऱ्यांच्या नजरेत होते. लोकांना प्रत्येकामध्ये दोष सापडतो असं तो तिला सांगू लागला. हळूहळू विद्याची प्रकृती सुधारू लागली. मोहनचे प्रेम मिळाल्यावर ती खुश होती आणि तिचे जीवन आनंदाने भरून गेले. आज ती तिच्या पती आणि मुलांसह खूप आनंदी आहे. आता रुणाचेही लग्न झाले आहे. लोकांना वाटते की ते ज्या मुलीला नाकारत आहेत त्यांचे कधीच लग्न होणार नाही. लोकांना का समजत नाही, त्या लोकांच्या अशा वागण्याने एखाद्या निरागस मुलीचा जगण्याचा हक्क हिरावून घेतला जाऊ शकतो. देवा, असं कोणाशीही तू करू नको. माझं मत आहे, देवाने बनवलेल्या कोणत्याही गोष्टीत दोष शोधण्याचा आपल्याला अधिकार नाही. आजकाल हे खूप ठिकाणी घडतं आहे. बिचाऱ्या मुली आपल्या आई वडिलांच्या घरी म्हाताऱ्या होऊन कुमारी राहतात किंवा त्या आत्महत्याची शिकार होतात. जरा विचार करा, त्यांची काय अवस्था झाली असेल. त्यांच्यावर रोज संकट कोसळले असेल. त्या प्रत्येक क्षणी मरत असतील. प्रत्येक सुख त्यांना दुःखासारखे वाटले असेल. ते याची कल्पना करा. शेवटी त्यांनाही कोणाची तरी वधू बनून कोणीतरी असावं ज्याने त्यांच्यावर खूप प्रेम करावं. तसे तर आई वडील आपल्या मुलींवर प्रेम करण्यात कोणतीही कसर सोडत नसतात, परंतु एका आयुष्याच्या जोडीदाराचे प्रेम आणि भावना वेगळी असते. ही कथा सांगण्यामागे माझा एकच उद्देश होता, जेणेकरून लोक जागरूक व्हावे आणि त्यांनी मुलींचे हृदय तोडू नये. मुली खेळणी नाही ज्यामुळे त्यांचे मन दुखत नाही, त्यांना जाणीव होत नाही. हे अशा मुलींनाच विचारा ज्या त्यांच्या पालकांच्या घरी कोणताही गुन्हा न करता बसले आहेत. त्या फक्त कोणीतरी येण्याची वाट पाहत आहेत जो त्यांच्याशी लग्न करेल आणि त्यांना प्रेम आणि आदर देईल. प्लीज तुम्ही माझ्या या मुद्द्यावर नक्की विचार कराल. धन्यवाद मित्रांनो. या कथेबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.